रशीद मौला शेख, आजचे प्रमुख वक्ते मान्य श्री संतोषजी शिंदे, उपस्थित सर्वच मान्यवरांच्या साक्षीने या ठिकाणी आप- आपण दीप प्रज्वलन करून, प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. उपस्थित सर्व नागरिकांचे या ठिकाणी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत. या ठिकाणी सर्वांनी जोरदार अशा टाळ्या वाजवायच्या आहेत.
पाच सेकंद लागतील ते आधुनिक मनुस्मृती दाबायला. ते ईव्हीएम मशीन म्हणजे या देशाला लागलेलं भूत आहे, आधुनिक मनुस्मृती आहे. खरं तर ईव्हीएम मशीन बंद झाली पाहिजे या विचारांचा मी कार्यकर्ता आहे. मतदानाला वैराट साहेब जाताना स्वतःचा मेंदू घेऊन जाणं फार गरजेचं आहे. समोर उमेदवारांची यादी असेल, गडबडून जाऊ नका. काल ह्या पक्षात होता, आज ह्या पक्षात आहे, उद्या त्या पक्षात आहे, त्यांनी काय.
सर्व नागरिकांचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. खूपच छान असं देखणा असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मान्य श्री संतोषजी शिंदे, प्रवक्ते संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यांचा सन्मान मान्य श्री नितीन बोराडे, उपाध्यक्ष व संदीपजी खरात या दोघांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर मान्य श्री मोहम्मदभाई शेख, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा दल यांचा सन्मान गणेशजी गोडके आणि अमीनजी शेख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मान्य श्री राहुलजी खत.
जय भीम. आवाज सदाशिव पेठेपर्यंत गेला पाहिजे. जय भीम, जय भीम. पुढचे मागचे तुमचा आवाज मोठा आला पाहिजे. जय भीम, जय भीम, जय भीम. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ अभिवादन. कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, जगातील सर्वात विद्वान आणि जगाने सुद्धा मान्य केलं की या देशातील नव्हे तर जगातील सर्वात विद्वान व्यक्ती म्हणून ज्यांचं नाव या ठिकाणी घेतलं जातं असे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याराणी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे आणि ज्या ज्या महामानवांनी गोरगरिबांसाठी, तुमच्या आमच्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, विचार दिले, त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. महामानव वंदनीय महामानव सामाजिक संस्था आणि महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल नवचैतन्य मित्रमंडळ यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, जगातील पहिली शिवजयंती सुरू करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती, या संयुक्त महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं जमलेल्या सर्व समाज बांधवाचं मी सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. विचार मंचावर सगळे व्यासपीठ म्हणत होते, मला वाटलं काय एखाद्या मनुवाद्यांची सभा भरली की काय. हे विचार मंच लक्षात ठेवा, इथं विचारांचाच ठेवा दिला गेला पाहिजे. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कुणी पण असू द्या, त्यांचे विचारांची देवाणघेवाण या ठिकाणी होते, व्यासांच्या होत नाही. त्याच्यामुळे विचार मंचावर विचारांनीच घडलेले कार्यकर्ते त्या ठिकाणी विचार देण्याचं काम करतात. म्हणून वाईट वाटून घेऊ नका. जोपर्यंत तुमची रिमेक झालेली कॅसेट चांगली वाजणार नाही तोपर्यंत समाजाचं प्रबोधन होणार नाही असं मला वाटतं. असे आमच्या विचार मंचावर उपस्थित असलेले भावी आमदार, आमदारकीला उभे होते परंतु झाले नाही. परंतु झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या निमित्तानं मी पुण्यात कुठेही फिरू द्या, भगवान वैराट झोपडपट्टी सुरक्षा दल हा बोर्ड असतोच. आमदार व्हायला काय अडचण आहे? झाले पाहिजे. बहुजन समाजातल्या माणसं जोपर्यंत काबाड कष्ट करून मोठे होतात, जोपर्यंत टॉप लेवलला जात नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं सोनं होणार नाही, लक्षात ठेवा. मी ज्यावेळेस दीप प्रज्वलन करत होतो मला वाटलं दोन पोरं यांच्यासारखे जोपर्यंत दिसणार नाही, होणार नाही. रोज आई वडिलांना म्हणायचं, त्यांच्याकडून दहा वीस पन्नास रुपये घ्यायचे. कशासाठी? कुरकुरेच्या पुड्यासाठी नाही, पिस्ता बदाम काही खा, पण यांच्यासारखं झालं पाहिजे. पूजा अर्चा कर्मकांडात अजिबात वेळ घालवायचा नाही. त्यांनी मगाशी सांगितलंय, स्वतःवर खर्च करायचा, शरीरावर खर्च करायचा. शेख साहेब, तुमच्यासारखे दोन पाच तरुण जरी आमच्या सोबत आले, वैराट साहेब आपण पुणेच काय, महाराष्ट्र काय, दिल्ली सुद्धा जिंकू. एवढी ताकद सोबत असलेल्या माणसांमध्ये सुद्धा आहे. आताच वैराट साहेबांचे अध्यक्ष बोलले, ते म्हणले मी ग्रामीण भागाचा आहे. ग्रामीण भागातल्या लोकांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, कामगारांनी जर कष्ट नाही केलं, शेतात पेरलं जरी नाही ना, शेतकऱ्यांनी नाही केला पेरा, तिथं शहरातले काय खाणार धतोरा.
काय करणार? त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्येच पोटेन्शियल आहे, सर्वसामान्य कष्टकरी कामगारामध्येच ते पोटेन्शियल आहे, तेच आपल्याला अपेक्षित आहे. इथून काय घेऊन जायचंय, इथून काय घेऊन घेतलं गेलं पाहिजे याच्यावर आपण थोडी चर्चा करू. बरेच वक्ते बोलले, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट राहुल तोरंबे, संभाजी ब्रिगेडचे आमचे या भागातले नेते विवेकदादा तुपे, छत्रभूष देशमुख आणि आपण सर्व सहकारी, महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही चर्चा करतो. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. बंडखोरांचा खेळ सुरू आहे, त्याच्यामुळे आपल्यातलं एखादं नाही समाजाकडे बघितलं हरकत नाही, पण ज्याने ज्याने शिक्षण घेतलंय ते स्वतःच्या पायावर तरी कमीत कमी उभं राहिलं पाहिजे. थोडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात घेऊन जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमच्या माझ्यासारखेच अठरा पगड जातीतले, बारा मावळातले मावळे सगळ्या जाती धर्माचे होते. शेख साहेब तुमचे पण होते, आमचे पण होते आणि तुमचे पण होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं. छत्रपती का शिवाजी महाराज एकटे लढले का? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास धर्माच्या नावाखाली सांगितला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास धर्माचा नव्हता, तो रयतेचा होता, तो प्रजेचा होता, तो तुमच्या माझ्या हक्काचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं नसतं तर काय झालं असतं? त्यावेळेच्या सगळ्या लढाया ज्या होत्या ते धर्माच्या नव्हत्या, राजकीय होत्या. आताच्या कशा सुरू आहेत? दिल्लीतल्या वेगळ्या आहेत, महाराष्ट्रातल्या वेगळ्या आहेत, या गटाच्या वेगळ्या आहेत, त्या गटाच्या वेगळ्या आहेत, ह्यांच्या वेगळ्या आहेत, त्यांच्या वेगळ्या आहेत. कळणार नाही तर कुठल्या पक्षाचं कोण आहे ते. ही आताची परिस्थिती आहे, त्यावेळेची नव्हती. त्यावेळेस भगवान दादासारखे मावळे स्वतःच्या रक्ताचं पाणी करून स्वराज्यासाठी लढले, म्हणून स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्य काय चिंचा पाडून नाही झालं, स्वराज्य काय धर्माच्या धर्माच्या वाद लावून नाही झालं. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमार दलाचे प्रमुख कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांना मार्ग दाखवणारे कोण होते? छत्रपती शिवाजी महाराज पोहोचायच्या अगोदर शत्रूला स्वराज्याचं काम दाखवणारे कोण होते? ते सगळे अठरा पगड जातीतले होते. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सहज बघलाय, सहज पाहिलाय. कारण कुठल्याही महापुरुषांचा इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये चार वळीचा असतो, पाच वळीचा असतो, एका पॅरेग्राफचा असतो.
कधीच इतिहास पूर्ण दाखवला नाही, की कधीच इतिहास पूर्ण सांगितला नाही. तुम्ही एकदा जुनी पुस्तकं दहा वर्षापूर्वीचे काढा, महापुरुषांच्या पाठ्यपुस्तकात फोटो कसे असायचे, एकदम कर्जबाजारी झाल्यासारखे, जसं काय असं वाटायचं आता ह्याने काय केलं असेल का नसेल. ही गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे. मी ते का घ्यावं हे हे सुद्धा सांगतो. आणि दुसऱ्या बाजूला प्रतिगाम्यांचं, म्हणजे एका बाजूला ज्यांनी पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीसाठी काम केलं, स्वराज्यासाठी काम केलं, त्यांचा इतिहास चार चार ओळीचा, आणि ज्यांनी स्वराज्याच्या विरोधात काम केलं, ज्यांनी प्रतिगामी विचार मांडले, ते जसं काय आताच ब्युटी पार्लर मधून आल्यासारखे एकदम, म्हणजे टिळक सावरकर वगैरे एकदम चकचकीत. अरे तुम्ही बघा एकदा फोटो, याच्यात शाहू महाराजांचं नाव नाहीये. राजाश्री छत्रपती शाहू महाराजांनी, मी येतो शाहू महाराजांवर पण, पण आमच्या बहुजन महापुरुषांना का कमी लेखलं जातं? तुमचं माझं अज्ञान. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, इतिहास घडवला मावळ्यांनी, परंतु तो लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, सोयीनं लिहिला. जे इतिहासात नव्हते, ज्यांचा काही संबंध नव्हता, ज्यांचा ज्यांचा काही संदर्भ सुद्धा लागत नव्हता, त्यांचा इतिहासमध्ये उल्लेख आला आणि आमचा इतिहास संकुचित करून टाकला. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विभागून टाकला. आमची नावं वैराट साहेब हाईड केली, आमची नावं कधीच कळू दिली नाहीत. म्हणून म्हणलं सगळ्या जाती धर्माची होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर शिवाजी महाराजांच्या काळात का असते तर काय केलं असतं माहितीये का? छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास लिहिला असता आणि तो इतिहास जगासमोर मांडला असता. अहो आजच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा जेवढा काय इतिहास आहे जगभर शिकवला जातो, शत्रू राष्ट्रात सुद्धा शिकवला जातो. मग जर त्या काही इतिहास जाणकार लोकांनी लिहिला असता तर स्वराज्यात तुमच्या माझ्या जातीच्या उतरंडी तर कधीच नसत्या. पण रयत समाज हा त्या काळापासून आजपर्यंत संविधानाच्या चौकटीत सन्मानानं राहिला असता. पण आम्हाला ते छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे सांगितले जातात का? कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की. अहो नुसतं नाव घेतलं तरी अंगावर शहारे येतात. किती ताकद असेल. एकदा लहान मुलांना घेऊन जावा इथल्या राजगडावर, जावा शिवनेरीवर, जावा पलीकडे कोकणामध्ये रायगडावर, बघा पोराच्या अंगात कसं रक्त सळसळ करत. एकदा किल्ला चढून खाली आला तर आपण थकतो, नंतर पुढच्या वर्षी जातो. ते कसे राहत असतील? आता तरी मोबाईल आहे, बाळा जेवलास का? पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वीच संविधानामध्ये तरतूद केलेली आहे तीनशे चाळीस कलमानुसार. बाबासाहेबांनी सगळ्या जाती धर्माचा विचार केलाय. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे, सगळ्यांनी कट मारला, बौद्ध समाजाने फक्त ते स्वीकारले, खरंय का नाही? ज्या वेळेस सगळ्या जाती धर्माच्या माझ्या सहित ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आमच्या घरात लागेल, लावला ही गोष्ट वेगळी, पण लागेल त्या दिवशी या महापुरुषांच्या विचारांच्या जयंतीचा कार्यक्रम अत्यंत विचारांच्या पद्धतीने चांगला झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि वैराट साहेब, मी धन्यवाद मानतो माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे, मराठा सेवा संघाचे किंवा संभाजी ब्रिगेडचे. आम्हाला बाबासाहेब आंबेडकर खेडेकर साहेबांनी सांगितले, आम्हाला महात्मा फुले समजून सांगितले, नाहीतर समाजला डेंजर आहे, माहिती आहे ना तुम्हाला? फोटो जरी लावले, अहो शाहू महाराजांना बाबासाहेबांच्या शेजारी फोटो म्हणून कट मारलं, खरंय का नाही? कोण मला सांगा, जे जे छत्रपतींना मानतात, जे जे छत्रपतींना म्हणजे हिंदुत्ववादी म्हणतात, शाहू महाराजांची जयंती कधी साजरी केली कधी बघितली का? का ते छत्रपती नाही आहेत का? विचार, त्यांनी काय विचार मांडले, हा महाराष्ट्र त्यांच्याच नावाने ओळखला जातो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखला जातो, फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने ओळखला जातो. कितीही पुढं पुरोगामी विचाराला प्रतिगामी छेद देण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही. म्हणून मी मागाशी म्हटलं, जोपर्यंत चंद्र सूर्य आणि हा श्वास असेल तोपर्यंत महापुरुषांच्या विचारांना काही होणार नाही. शाहू महाराजांनी जे केलं, आजही शाहू महाराजांच्या वारसांना वेदोक्त प्रकरणानुसार शाक्त पद्धतीनं किंवा वैदिक पद्धतीनं अशामध्ये हे करून आजही धर्मव्यवस्था त्यांना शूद्र समजते. महात्मा फुले ज्यावेळेस याच पुण्यातून हिराबागेतून रायगडावर गेले, ज्यावेळेस रायगडावर समाधी शोधायला गेले, त्यावेळेस हेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले ज्यांनी याच पुण्यामध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला इथल्याच भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली. ज्यावेळेस महात्मा फुले सगळ्यांवर लिहित असायचे, त्याच वेळेस त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांवर त्या ठिकाणी अभ्यास करावा वाटला. ज्यावेळेस ते रायगडावर गेले समाधी शोधायला, इतकी वाईट अवस्था होती रायगडाची, त्यांनी समाधी शोधली, त्यांनी त्या ठिकाणी फुलं वाहिले, मग त्या फुलांना कुणी लाथाडलं हा इतिहास आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची त्यावेळेस शिवजयंती साजरी केली जात नव्हती. ज्यावेळेस त्यावेळेस बाळ सुद्धा फार लहान होते. बाळ तुमच्या लक्षात आलं असेल कुणी, ज्यांच्या नावावर खपवलं जातं की शिवजयंती त्यांनी सुरू केली म्हणून. महात्मा फुले रायगडावरून परत पुण्यामध्ये आले. हिराबागेमध्ये पहिली एकोणीस फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी ला त्यांनी पहिली शिवजयंती साजरी केली.
याचा अर्थ काय? आता तुम्ही म्हणाल महात्मा फुले कुणाचे, शिवाजी महाराज कुणाचे, बाबासाहेब आंबेडकर कुणाचे, यांचा कसं काय? हा विचारांचा संबंध असतो. ही महामानवांची संयुक्त जयंती या ठिकाणी जी साजरी झाली तोच विचाराचा धागा पकडून आज तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल. आम्हाला बुद्धांचं तत्वज्ञान असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार असेल, संविधान असेल, शाहू महाराजांचा विचार असेल, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचार असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, तो आम्हाला डोक्यात घेऊन आता आम्हाला जाती अंताची सुद्धा हळूहळू लढाई लढावी लागेल. तुम्ही आम्ही जाती धर्मात विभागलो गेलो, हाच प्रॉब्लेम आहे तुमचा आमचा. राजसत्तेमध्ये असणारे किंवा धर्मव्यवस्थेमध्ये बसणारे तुम्हाला आम्हाला लढायला लावतात, तुम्हाला आम्हाला आपला आपसात भांडायला लावतात. तुम्हा तुम्ही आम्ही जोपर्यंत आपल्या आपल्यात भांडत नाही तोपर्यंत त्यांचं दुकान चालत नाही. आणि त्यांचं दुकान बंद पाडण्यासाठी तुम्हाला आम्हाला आता इथून पुढच्या काळामध्ये हातात हात घालून खांद्याला खांदा लावून आपल्याला एकत्र यावं लागेल. कारण इथून पुढची लढाई फार डेंजर आहे. सरकार कुणाचं आहे तुम्हाला माहिती आहे, सध्या काय चाललंय सगळ्यांना माहिती आहे. वैराट साहेब कष्टकरी समाज बसलाय, मला जाणीव आहे काय महागाईची परिस्थिती आहे. अहो इथं तुम्हाला राज्यात उमेदवार मिळत नाही, देशात तुमचं नाव आहे, जगात तुमचं नाव आहे. महागाईबद्दल आमच्या इथले सत्ताधारी बोलायला तयार आहेत का? बेरोजगारीबद्दल बोलायला तयार आहेत का? शेख साहेब या ठिकाणी बसलेत, अभिमान आहे त्यांचा. पण एक शेख तयार होऊन चालणार नाही, हजारो शेख महाराष्ट्रामध्ये तयार होऊन प्रशासनात गेले पाहिजेत. तुमच्या आमच्या सगळ्या घरातले पोरं चांगली शिक्षण शिक्षण घेतलं पाहिजे, उच्च शिक्षित झाले पाहिजेत आणि तुम्हाला जे क्षेत्र आवडतंय त्या क्षेत्रात काम करून टॉपला गेले पाहिजे. याच माळवाडीमध्ये, याच भागात जर शेख साहेबासारखे डॉलर असतील तर तुमच्यात का नसतील मला सांगा, आमच्यात का नसतील? संधी मिळणं गरजेचं आहे. दोन कोटी रोजगाराचं स्वप्न दिलं होतं, जाहिराती आल्या होत्या, लव्ह लेटर वाचून सगळे खुश होते. तरुणांना विचारा, नोकऱ्या मिळाल्यात का? काय महागाईचा दर आहे सध्याचा? अहो घरात बायको गेली म्हणजे घरात गेला आणि बायकोकडे बघितलं तर पहिलं तिचं तोंड पडलेलं असतं आणि तिचं तोंड बघितल्यावर आपलं स्वतःच पडतं. तेल नाही, साखर नाही, डाळ नाही. इंग्रज होते त्यावेळेस जीवनावश्यक वस्तूवर टॅक्स होता. साहेब स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, आता जीवनावश्यक वस्तूवर टॅक्स लावलाय. पुढचे सोडा, पुढचे दररोज कडक कपडे घालून बाहेर फिरतील. मागच्या ज्या महिला भगिनी आहेत विचारा, घर कसं चालवता, किती काबाड कष्ट करता, पोरांच्या शिक्षणाचं काय, पोरांच्या महागाईचं काय, जे काही महागाईचे चटके बसतायत त्याचं काय, हाताला काम नाही, याच्यावर तुम्ही आम्ही याच विचारमंचावर बोलणार आहोत की नाही, विचार करणार आहोत की नाही, हे बोलणं गरजेचं आहे. तुम्ही कुणाला मतदान करणार आहे याच्याशी मला काही देणं घेणं नाही, तुम्ही कुठल्या पक्षात आहात याच्याशी काही देणं घेणं नाही, पण तुम्ही आम्ही भारतीय आहोत याच्याशी मला देणं घेणं आहे. आपल्याला जर या सगळ्यातून, या संकटातून बाहेर पडायचं असेल, आत्ताच विचार करा. परत साडेचार वर्ष, पावणे पाच वर्ष ओरडून बोंबलून काय उपयोग नाही. फक्त शेवटचे दोन मिनिट सांगतो. मतदान येईल, मतदान काय करायचंय तुमचा प्रश्न आहे. फक्त मतदानाला जाताना सगळे डोळ म्हणजे डोळे उघडे ठेवून, कान उघडे ठेवून ऐका. मतदानाला जाताना पाच मिनिटाचा वेळ असतो, पाच सेकंद लागतील ते आधुनिक मनुस्मृती दाबायला. ते ईव्हीएम मशीन म्हणजे या देशाला लागलेलं भूत आहे, आधुनिक मनुस्मृती आहे. खरं तर ईव्हीएम मशीन बंद झाली पाहिजे या विचारांचा मी कार्यकर्ता आहे. कारण ईव्हीएम मध्ये गडबड करून काय होईल? तुम्ही मतदान कुणालाही करा, त्यांनी कितीही सांगू द्या. काल माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की बॅलेट पेपरवर मतदान होणार नाही, इथून पुढे ईव्हीएम राहील. आमच्या सगळ्या एजन्सी कुणाच्या ताब्यात आहेत ते, पण तुमचं माझं मत इथं बसलेल्या नेत्यांना जर तुम्ही बटन दाबलं आणि गेलं भलत्याच लोकांना, काय करणार आहे तुम्ही? आम्ही येड्यात काढणार ना साहेब आपल्याला सगळे. म्हणून आता आहे ते गोड मानून घ्या. फक्त मतदानाला जाताना स्वतःचा मेंदू घेऊन जा. मतदानाला वैराट साहेब जाताना स्वतःचा मेंदू घेऊन जाणं फार गरजेचं आहे. समोर उमेदवारांची यादी असेल, गडबडून जाऊ नका. काल ह्या पक्षात होता, आज ह्या पक्षात आहे, उद्या त्या पक्षात आहे, त्यांनी काय करायचं ते करू द्या. पण जो उमेदवार, जो तिथं नाव असलेला माणूस देश तोडणाऱ्यांच्या नाही, देश जोडणाऱ्यांच्या सोबत असेल, जाती धर्माच्या विरोधात नसेल, सगळ्यांना सोबत घेऊन जाणार असेल, या देशामध्ये, या राज्यामध्ये तुमच्या माझ्या घरापर्यंत समता, समानता, बंधुता निर्माण करणार असेल, तुमच्या माझ्या गोरगरिबांच्या अडचणी सोडवणार असेल, आणि सगळ्यात महत्वाचं, तो गद्दार नसेल, तो बंडखोर नसेल, अशाच व्यक्तीला तुमचं मत विकू नका. तुमचं मत पैसे घेऊन अजिबात विकू नका. देश जोडणाऱ्या आणि देशाची लोकशाही टिकवून ठेवणाऱ्या, या देशाचं संविधान सुरक्षित ठेवणाऱ्या, अशाच माणसाला मतदान करा. मतदान करताना ते पाच सेकंद तुम्ही उद्याचा प्रधानमंत्री बदलू शकता, राज्याचा मुख्यमंत्री बदलू शकता, तुम्ही या पुण्याच्या महापालिकेचा महापौर बदलू शकता. याचा अर्थ तुम्ही चांगला माणूस निवडून देऊ शकता. कोण चांगलं कोण वाईट हे बोलायचं विचारपीठ जरी नसलं तरी तुम्हाला माहिती आहे, तुमच्या घरामध्ये तुम्ही पोटाला चिमट्या घेऊन लेकराबाळांसाठी, आपल्या कुटुंबासाठी जे काही हाल अपेष्टा सहन करताय, तुम्ही जो काही संघर्ष सहन करताय, त्या तुम्हाला झालेल्या त्रासाचा आता योग्य वेळ त्या पाच मिनिटांमध्ये बदला घ्या, बाकी विषय संपला. नाहीतर दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष, महात्मा ज्योतिराव फुलेंचा संघर्ष, या सगळ्या महापुरुषांचा संघर्ष आणि नंतर आपल्या आईबापाचा संघर्ष हा आपल्यासाठी किती महत्वाचा असावा, निश्चित महत्वाचा असला पाहिजे. परंतु तो आता ओळखण्याची वेळ आलेली आहे. आणि आता जर नाही विचार केला, आता पुढच्या वर्षी ही जयंती येईल आणि मला परत ह्याने जर बोलवलं तर मी या सगळ्यांना परत हे सांगेल. मी या ठिकाणी आभार राजाभाऊ अडसुळांचे, माझे माझे मित्र आहेत, संभाजी ब्रिगेडचे आमच्या कामगार आघाडीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला सांगितलं की जयंतीच्या निमित्तानं आपण आलो पाहिजे. मी म्हणलं नक्की येणार, पण मी जे काही बोलणार ते भारतीय संविधानाशी निगडीत बोलणार, मला जे वाटतंय ते बोलणार. कारण रोज मी युट्यूबवर बोलत असतो, रोज सोशल मीडियावर बोलत असतो, वेळ पडली आणि संधी दिली तर चॅनलवर बोलत असतो, पण खरं बोलण्यासाठी मला इथे यावं लागलंय. बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. आजकाल कॉस्मेटिक कल्चर मध्ये नुसतं मेकअप करून नुसतं चांगलं दिसणं, सुंदर दिसणं महत्वाचं नाही. विचार सुद्धा चांगले असले पाहिजेत, त्याची नियत सुद्धा चांगली असली पाहिजे आणि तो जो काम करतोय त्याची दिशा सुद्धा चांगली असली पाहिजे. फक्त आपल्याकडे भगवानराव वैराट साहेब या ठिकाणी चांगले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायला हरकत नाही. पण पण त्यांना पण विनंती आहे की या संस्थेच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन केलं. मगाशी साहेबांनी सांगितलं कबड्डीचं उदाहरण, चांगलं योगा एखादं सेंटर चांगलं करता आलं, उपमहा माझे उपमहापौर होते, योगाच्या माध्यमातून शिक्षकांच्या माध्यमातून जर ते सगळं जोडता आलं, निरोगी जर तुम्ही राहिलात, निरोगी तुमचं कुटुंब राहिलं आणि तुमची मुलं जर अजून चांगली निरोगी राहिली तर तुमच्या सहित माळवाडी, तुमच्या सहित पुणे, तुमच्या सहित महाराष्ट्र आणि देश निरोगी राहील, एवढंच या ठिकाणी मला वाटतं. आपण सर्वांनी एवढे वेळ माझं सहन केलं, मला ऐकून घेतलं, माझा सगळ्यात पहिला सन्मान केला आणि मला वैराट साहेबांच्या शेजारी बसवलं, त्याबद्दल आयोजकांचे मी सर्वांचे आभार मानतो आणि सन्मान्य अध्यक्ष आणि सर्वांच्या वतीनं मी आपल्या समोर जे शब्द ठेवले, आपण तुमच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, मी मांडण्याचा प्रयत्न केला, तो आपण समजून घेतला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानतो. घोषणा देतो, तुमचा आवाज खाली सदाशिव पेठे.